नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्यात दिवाळीपूर्वीच दिवाळी, राज्य सरकारचे सात मोठे निर्णय नऊ ऑक्टोबर पासून लागू. आठ ऑक्टोबर बुधवार. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा या ठिकाणी पहिली मोठी बातमी, अंगणवाडी सेविकांना दिवाळीपूर्वीच मोठी खुशखबर. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात पन्नास टक्के वाढ करण्यात आली असून भाऊबीजेनिमित्त त्यांना दोन हजार रुपये ओवाळणी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, काही महिलांच्या खात्यात जमा झालेले पैसे बँकेकडून कापण्यात आलेत, त्यामुळे महिलांना मोठा धक्का बसला होता. मात्र आता या महिलांना हे पैसे पुन्हा परत मिळणार आहेत. या तक्रारीची दखल आता महिला आणि बालविकास विभागाने दखल घेतली आहे. याबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी बँकांना सूचना केल्या आहेत. त्यामुळे आता ज्या महिलांच्या योजनेचे पैसे बँकेने कापले आहेत ते पैसे पुन्हा एकदा बँक खात्यात जमा करणार आहे. यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर यंदाची दिवाळी दणक्यात साजरी होणार यात शंका नाही. त्यानंतरची मोठी बातमी बघा, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दिवाळीपूर्वीच सरकारचा मोठा निर्णय. केंद्रीय कर्मचाऱ्यांची दिवाळीच्या सणाला चांदी होईल असे दिसते, कारण की धनत्रयोदशीपूर्वी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांवर पैशांचा वर्षाव होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढणार आहे. यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. मात्र हा महागाई भत्ता लवकरच त्रेपन्न टक्के होणार अशी आणि ही वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. त्यानंतर अन्नपूर्णा योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी, राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय, दिली सर्वांना खुशखबर. गॅस जोडणी नावावर असलेल्या महिलांनाच अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या वतीने तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला आहे. बहुतांश गॅस जोडण्या घरातील पुरुषांच्या नावावर आहेत, त्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. आता सरकारने आदेशामध्ये सुधारणा केली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरवलेल्या लाभार्थ्यांनी आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्याच्या नावे असलेली गॅस जोडणी स्वतःच्या नावे हस्तांतर केल्यावर त्या महिलेला तीन गॅस सिलेंडर मोफत योजनेचा लाभ मिळेल, असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानंतर राज्यभरातल्या महिलांसाठी धक्कादायक बातमी. एस टीची मोफत पन्नास टक्के सवलत बंद होणार. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील कर्मचारी व अधिकारी पी एफ रकमेच्या प्रतीक्षेत आहेत. एस टी कर्मचाऱ्यांची सातशे कोटी रुपयांची पी एफ रक्कम गेल्या दहा महिन्यांपासून थकीत आहे. तीन हजार कर्मचारी जुलैपासून ॲडव्हान्सच्या प्रतीक्षेत आहेत. सवलत मूल्य रक्कम सरकारकडून अपुरी येत असल्याने कर्मचाऱ्यांना आर्थिक झळ बसत आहे. राज्य सरकार बेपर्वाईने वागत असल्याची टीका श्रीरंग बरगे यांनी केली आहे. एस टी महामंडळ प्रवाशांना तिकीट दरामध्ये विविध प्रकारच्या सवलती देते. त्याची दर महिन्याला सरकारकडून प्रतिपूर्ती रक्कम येत असते. मागणी केलेली पूर्ण रक्कम सरकारने कधीही एस टीला दिली नसून त्यामुळे विविध अडचणींचा सामना करावा लागत असल्याचेही बर्गे यांनी म्हटले आहे. त्यामुळे आता महिलांना पन्नास टक्के सवलत बंद होण्याची शक्यता आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी. महिलांनी अर्ज भरल्यानंतर त्यांना अर्ज मंजुरीचा मेसेज आला आहे. मात्र काहींना त्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा झाल्याचा मेसेजही आला. मात्र ज्या बँकेचे खाते क्रमांक दिला होता त्या खात्यावर पैसे जमा झालेलेच नाही. रोज महिला त्याच बँकेत जाऊन पैसे जमा झाल्याचा मेसेज बँकेच्या अधिकाऱ्यांना दाखवितात, मात्र पैसे बँकेत आलेले दिसत नाही. अशा अनेक महिलांच्या तक्रारी आहेत. ज्या बँकेचा खाते क्रमांक दिला त्याच बँकेत पैसे जमा होणे अपेक्षित असताना पैसे जमा झाल्याचा मेसेज आलेला असताना पैसे जमा न होणे हे कोणत्या यंत्रणेचे अपयश आहे? यावर जिल्हा प्रशासनाने मार्ग काढण्याची मागणी आहे. त्यानंतर रेशन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी. अंत्योदय शिधापत्रिका धारकांना मागील कोट्यातील जून, जुलै, ऑगस्ट अशी तीन महिन्यांची शिल्लक साखर स्वस्त धान्य दुकानातून वाटप केली जात आहे. यामुळे गरीब कुटुंबांना एकत्रित तीन किलो साखर मिळणार असून ऐन सणासुदीमध्ये मोठा दिलासा मिळाला आहे. सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये फक्त अंत्योदय रेशन कार्ड धारकांना प्रति महिना एक किलो साखर वीस रुपये या सवलतीच्या दरामध्ये दिली जाते. यावर्षी जानेवारी ते मार्च अशी तीन महिन्यांची साखर मिळाली होती. त्यानंतर साखर मिळालेली नाहीये. परंतु यातील वाटप करून शिल्लक राहिलेली साखर जून, जुलै, ऑगस्ट अशा तीन महिन्यांचे वाटप करण्याचे निर्देश जिल्हा पुरवठा विभागाच्या तहसील कार्यालयांना दिले होते. यानुसार वाटप सुरू करण्यात आले आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी केंद्र सरकारने चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे. येत्या पंधरा ऑक्टोबरपासून हमीभाव दराने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू होत आहेत. पुढील नव्वद दिवस हे खरेदी केंद्र सुरू राहणार आहेत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही विशेष मान्यता केंद्र सरकारने दिली आहे.
केंद्र सरकार सोयाबीनचे भाव पाच हजार असावा यासाठी उपाययोजना करत असून जिल्ह्यातील अधिकाधिक शेतकरी बांधवांनी या खरेदी केंद्राचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी केले आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. शिक्षण क्षेत्रातून एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. एकशे पन्नासहून कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मुख्याध्यापक पद हटवण्याच्या निर्णयाला सर्वच पातळ्यांवरून विरोध झाला. त्यामुळे राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने अखेर माघार घेतली आहे. आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांना मुख्याध्यापक पद मिळणार आहे. याबाबत नुकताच शासनाने निर्णय घेतला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. भाजप गोगो दीदी योजना सुरू करणार आहे, ज्या अंतर्गत प्रत्येक महिन्याच्या अकरा तारखेला झारखंडमधील प्रत्येक महिलेच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपयांपर्यंतची आर्थिक मदत हस्तांतरित केली जाईल. बाबूलाल मरांडी म्हणाले, आम्ही लक्ष्मी जोहर योजना देखील सुरू करणार आहोत, ज्या अंतर्गत आम्ही सर्व कुटुंबांना पाचशे रुपयांना L P G gas cylinder व्यतिरिक्त वर्षातून दोन मोफत सिलेंडर देऊ. त्यानंतर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारने पोलीस भरतीत आदिवासी उमेदवारांना पाच सेंटीमीटरची सूट दिली आहे. ही अनुसूचित जमातीसाठी विशेष तरतूद आहे. यामुळे पोलीस भरतीत आदिवासी तरुण तरुणांना आता मोठा लाभ होणार आहे. राज्यात अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या उमेदवारांना शारीरिक पात्रतेमधील विहित केलेल्या उंचीमध्ये पाच सेंटीमीटरची शिथिलता देण्याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गत काही दिवसांपूर्वी केळापूर आळणीचे आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी निवेदन देऊन विनंती केली होती.